पैप पैप लावा पैप.
प्रत्येक ठिकाणी जाऊन स्टंट करायचं काम ओमराजेंनी सुरू केले. स्वतः मी एकटा लय तिस्मार खान आहे हे दाखवायचं बंद करा.
धाराशिववर संकट कोसळलं. एक कुटुंब पुरात अडकलं होतं. मदतीसाठी आरडाओरडा करत होतं. ठाकरेंचे खासदार ओमराजे निंबाळकर पुढे आले. ओमराजेंनी जीवाची बाजी लावत एन डी आर एफच्या जवानांच्या मदतीनं पाण्यात उतरत कुटुंबाला सुखरूपपणे बाहेर काढलं. त्यांचा हा मदत करतानाचा व्हिडिओ महाराष्ट्रभर व्हायरल झाला आणि अगदी ठाकरेंपासून ते बाळा नांदगावकरांपर्यंत सर्वांनीच ओमराजेंची पाठ थोपटली. खासदार कसा असावा याचं उदाहरण ओमराजेंनी दाखवून दिलंय असं कौतुक सर्वसामान्य जनतेतूनही होऊ लागलं. एकीकडे हे कौतुक होत असताना ॲडव्होकेट योगेश केदार यांचं विधान आलं. ओमराजेंनी केलेला हा स्टंट आहे असं योगेश केदार म्हणाले. हे सगळं प्रसिद्धी मिळवण्यासाठी केलंय अशी टीका योगेश केदार यांनी केली होती.
आता प्रत्येक ठिकाणी जाऊन स्टंट करायचं काम ओमराजेंनी सुरू केले. मी एकटाच किती काम करतोय आणि बाकीचे जनता, बाकीचे प्रशासन, अधिकारी, मुख्यमंत्री, सरकार हे काहीच काम करत नाहीत असा एक भाव त्यांच्या लोकांचा दाखवण्याचा सुरू आहे. आणि सगळ्यांना बदनाम करायचं, मी एकटाच किती शहाणा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न काल म्हणजे ओमराजे करायला लागलेले आहेत. आणि त्या जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही काल नाचले म्हणून तुम्ही असं प्रपोगंडा सुरू केला तुम्ही लोकांनी. अरे नाचले कुठं? ते काय कुठं बारीवर जाऊन नाचालेत का? का डिस्कोमध्ये जाऊन नाचालेत काय? हा काय प्रकार लागलाय? ओमराजेंनी स्टंटपणाच्या म्हणजे जे त्यांना लागलेल्या सवयी आहेत त्या सोडून द्याव्या. प्रत्येक वेळेस कुणाच्या तरी अंगावर धावून जायचं, कुणाला तर शिवराळ भाषा वापरायची, हा, आणि मीच किती एकटा आक्रमक आहे आणि शहाणा आहे हे दाखवायचं. दहा दहा टक्क्यानं तुम्ही जे गोळा केलाय टेंडरमध्ये, त्या दहा दहा टक्क्यातलं पाच पाच टक्के आतापर्यंत केले गोळा केलेला तुम्ही जरा वाटा ना लोकांमध्ये, आहे का दानत? पण इतरही लोक काम करायलेत, त्या लोकांना तुम्ही बदनाम करून स्वतः मीच एकटा लय तिस्मार खान आहे हे दाखवायचं बंद करा. लोकांच्या भावनांसोबत खेळून भावनिक करून राजकारण करू नका.
केदार यांचं हे विधान त्यांना चांगलट आलंय, कारण केदार यांच्या विधानानंतर नेटकऱ्यांनी केदार यांचा चांगलाच समाचार घेतलाय. ओमराजे ज्या पद्धतीनं गळ्यापर्यंत पाणी असताना त्या कुटुंबाला वाचवायला गेलेत, त्या पद्धतीनं तू त्या पाण्यात उतर, मग तुला कळेल आपली लायकी काय. तर दुसरा नेटकरी म्हणतोय की स्टंट निंबाळकर साहेब नाही, तू करतोय येडपटा, गप रे केदारा, अशा शब्दात ॲडव्होकेट योगेश केदार यांचा चांगलाच समाचार घेण्यात आलाय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.